श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. Shravan महिना हा हिंदूंच्या पवित्र चातुर्मासापैकी एक मानला जातो. हा महिना महादेवाशी संबंधित आहे. याच महिन्यात समुद्रमंथन झाले आणि भगवान महादेवाने हलाहल विष प्राशन केले. हलाहल विष प्राशन केल्यामुळे उदयास आलेली आग शांत करण्यासाठी भक्त Shravan महिन्यात महादेवाला जल अर्पण करतात. वर्षभर महादेवाची पूजा केल्याने जे फळ मिळते ते फक्त Shravan महिन्यात पूजा केल्याने मिळते असे मानले जाते. ध्यान आणि आशीर्वाद प्राप्तीसाठी हा महिना अतिशय शुभ आहे. यंदा Shravan महिना सोमवारी 5 तारखेपासून सुरू होत आहे. श्रावणी सोमवार खूप खास मानले जातात. या दिवशी जप, तपस्या आणि ध्यान करणे खूप चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. श्रावणी सोमवारचे विशेष महत्त्व काय आहे? सोमवारी ही पूजा करताना शिवलिंगावर पाणी आणि बेलाची पाने अर्पण केली जातात. यावेळी सकाळी किंवा प्रदोष काळात स्नान करून शिवमंदिरात जावे. शक्य असल्यास अनवाणी मंदिरात जा आणि घरातून भांड्यात पाणी घेऊन जा. मंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण करा. महादेवासमोर साष्टांग नमस्कार घाला. त्यानंतर त्याच ठिकाणी उभे राहून शिवमंत्राचा 108 वेळा जप करा. दिवसभर उपवास करा आणि यावेळी फक्त फळे खा. देवाच्या नावाचा जप करा आणि संध्याकाळी आरती करा. दुसऱ्या दिवशी अन्न किंवा वस्त्रदान करावे आणि नंतरच उपवास सोडावा. या महिन्यात कोणते लाभ होतात? ज्या लोकांचे लग्न जमत नाही ते या महिन्यात विशेष पूजाविधी करून आशीर्वाद मिळवू शकतात. ज्यांचे वय कुंडलीत कमजोर आहे त्यांनीही दीर्घायुष्याचे वरदान मिळू शकते. श्रावणातील शनिदेवाची उपासना अधिक फलदायी असते. या महिन्यात कुंडलीतील सर्व दोष जसे ग्रहण दोष, राहू दोष, गुरुचांडा दोष इत्यादी शांत करता येतात. श्रावणात कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत? श्रावणात प्रत्येक सोमवारी उपवास केला पाहिजे. शिवलिंगावर दररोज सकाळी जल आणि बेलपत्र अर्पण करावे. नित्यप्रात शिवपंचाक्षर स्तोत्र किंवा शिवमंत्राचा जप करावा. यानंतरच फलाहार केला पाहिजे. अशा तऱ्हेने श्रावणामध्ये सोमवार केले पाहिजे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.